शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांचं कोकणकर RG सोबत आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आगळा वेगळा असणार आहे. आगळा वेगळा असं काय नाही, कारण आजचा प्रवासच लांबचा असणार आहे, चिपळूणचा. 2-2.5 तासाचा प्रवास असेल, कारण बाईकनेच प्रवास करणार आहे. आज आम्ही चाललो आहे चिपळूणमध्ये कामथे या गावी, जिथे आज सुकाई रेडजाई देवीचा त्रैवार्षिक समायात्रा असा कार्यक्रम आहे. कार्यक्रम नाही म्हणता येणार, एक शिमगोत्सवच म्हणता येईल. का यात्रा आहे सुकाई रेडजाई देवीची. तर मंडळी, ही यात्रा 3 वर्षांनी काहीतरी होते. मला पण जास्त पुरेशी माहिती देता येणार नाही तुम्हाला, जेवढी माहिती देता येईल तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन, कारण जागेवरती पोचल्यावरती आपल्याला माहिती मिळेल पुरेपूर आणि काय उत्सव असणार आहे तो तिथे गेल्यावरतीच समजेल. तर आजचा प्रवास इथून चालू करतो. माझ्यासोबत आज शुभम असणार आहे, आपला नाथ कोकणचा सर्वे सर्व शुभम चौगुले भाऊ. तर शुभमसोबत आत्ता आपला आजचा प्रवास चालू आहे. शुभम जाकादेवीला थांबला आहे, त्या मार्गे तिकडून आपल्याला जायचं आहे खालून संगमेश्वर मार्गे. तर आजचा प्रवास आणि आजचा व्हिडिओ कसा असेल आणि यात्रा उत्सव म्हटल्यावरती भरपूरसे कोकणी माणूस यात्रेला असणार आहे, भरपूरशी मंडळी असणार आहे आणि पालखी भेट सोहळा असणार आहे. आणि त्या यात्रेमध्ये काहीतरी 11 का 12 पालख्यांचा भेटीचा सोहळा होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळेल व्हिडिओद्वारे. जेवढी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल तेवढी पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. काय चूक भूल झाली तर या अज्ञान बालकास क्षमा करा. चला, आजचा प्रवास सुरुवात करूया, व्हिडिओ न लांबवता. चलो जाऊया, लगे रहो कोकणकर RG के साथ.
कोकणातून मित्रांनो सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. आत्ता आपण चाललो आहे कामत्यामध्ये यात्रेला. भरपूरशी मित्रमंडळी आपले आहेत तिकडे, तर आज सगळेजण भेटतील जे आपल्याला आपल्यासोबत साईवारीला होती पायी पायी पदयात्रेमध्ये, ते सगळी मंडळी आज भेटणार आहेत. चला भेटू डायरेक्ट कामथे चिपळूणमध्ये. चलो आजच्या दिवसाला सुरुवात करूया. तर मंडळी आत्ता बरोबर मी आहे कामत्यामध्ये आणि मंडळी बघताय पालख्या घरी येतात, बसतात, नाचवतात आणि तिकडे त्यांच्या मंदिरामध्ये आता गावच्या. आणि इकडे मित्राचं घर आहे धीरज कासार म्हणून, तिकडे त्याच्या घरी आता. आणि किरणदा पण आहे सोबत. तुषारदाने गेलेत आणि अर्ध्या पालख्या गेल्यात. मित्रांनो ह्यांच्या धीरज इकडे सरबत देतात आहे, सरबत पुरवठा करतात आहे. हा, पाणी की सरबत आहे? पाणी आहे, द्या मग.
हे डस्टबिन मध्ये कोण टाक.
या लेकरा सुकोल आनंदाचे देवता मातुलेश्वर महादेव.
आणि गाडी क्रमांक MH 43 BA 8886.
ऊन असतं महिन्यामध्ये तरी देखील देवाच्या, देशाच्या, राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक या ठिकाणी यात्रेमध्ये येतो आणि खऱ्या अर्थानं पालख्यांच्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी कृपया सर्व भाविकांना विनंती करण्यात यावी, तिथं कोणी चप्पल घालून जाऊ नये. सर्व भाविकांना विनंती आहे की जिथे पालख्यांची बैठक व्यवस्था केलेली आहे तिथे चप्पल घालून जाऊ नका. इथला पडदा काढला बघा.
अतिशय भक्तिमय वातावरण, त्यात रंगत येणारे पारंपरिक.
सूर्य असताना निवेदनाला साक्षी ठेवून हजारोंच्या लाखोंच्या संख्येने आलेले भाविक या ठिकाणी आहेत. या यात्रेची खासियत आपण ज्या ठिकाणी बघाल तिकडे त्या डोंगरामध्ये मुंगी शिवाय देखील जागा नाही.
आता 50 लागला म्हणजे आता.
यजमान पालखी आपण दोन ठिकाणी त्या यजमान पालखीबरोबर आपले ग्रामस्थ मंडळ सगळ्यांनी आपण यजमान पालखीबरोबर जायचंय. सन्माननीय मंडळाचे अध्यक्ष, सेक्रेटरी, पदाधिकारी सर्वांनी छबिन्याला सुरुवात होते, छबिन्याला सुरुवात होते. आपण सगळ्यांनी कापसाळ पालखीला विनंती, आपण आलेल्या सर्व माझ्या मान्यवर सगळ्या पालख्यांना विनंती आहे, मानकऱ्यांना विनंती आहे.
मंदिराकडे जाण्याचा मार्ग मोकळा पाहिजे. आपण प्रदक्षिणेला चाललेला आहात. हा क्षण मंदिराकडे जाण्याचा मार्ग हा भाविकांनी मोकळा करायचा आहे.
शिगेला पोहोचलेला प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये अगदी किती सुंदर असा अप्रतिम डोळ्याला पाळणं मिळण्यासारखा हा या ठिकाणी कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या साक्षीने पार पडतोय.
सुनील भसाळे, सुनील भसाळे.
या ठिकाणी भाविकांच्या रूपाने कामथे गावाच्या आई सुकाई देवी रेडदाईच्या मंदिरामध्ये माणसंरूपी या ठिकाणी भरती आलेली आहे.
मंदिराकडे जाण्याचा मार्ग मोकळा करा.
छायाचित्र करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला ड्रोन कॅमेऱ्यामध्ये आपण तुम्ही आम्ही सर्वजण टिपले जाणार आहोत. या ठिकाणी मी कापसाळ या देवीला विनंती करेन की आपण कृपया अजून थोडी फार मागे, कृपा करून आपला सोहळा हा छबिना दिसला पाहिजे. जरा कापसाला थांबू दे. एक साथ एक साथ आपल्याला पाठीवर पालख्या येतोय. एका रंगीत आपण त्याला छबिन्यासाठी आपल्याला यायचंय. या ठिकाणी आपल्याला दशरथ गडेकर आपण थांबा करा. अजून छबिना, अजून पालखी आपल्या अजून यायचे. कृपा करून आपल्याला थांबा जरा, छबिना एक साथ जायचंय.
थांबवा थांबवा, कापसाळची पालखी.
चला यजमान पालखी, चला येऊ द्या पुढे, येऊ दे, येऊ दे पुढे. चला पालख्यांचं येऊ द्या पुढे, येऊ दे. चला ग्रामदेवता चिंचगरी, चला पुढे, चला चिंचगरी पिंपळी, ग्रामदेवता पिंपळी शिरळ, चला शिरळ, चला ग्रामदेवता शिरळ पुढे यायचंय. ग्रामदेवता रावळगाव, ग्रामदेवता रावळगाव, ग्रामदेवता पिंपळी सुरवाडी, ग्रामदेवता मुसार सुरवाडी, आपण आपला प्रदक्षिण या ठिकाणी नंतर दाखवायचं आहे. ग्रामदेवता सुरवाडी मुसार, मुसार कृपया आपण आपली कला या ठिकाणी सादर करायची परंतु छबेडा हो आपल्याला इथे छबेडा नाना महाडिक, आपण कृपया सगळ्या पालख्या पुढे येऊ दे, पालख्या पहिल्या पुढे येऊ दे. आपण सगळ्यांनी पाहू शकताय की समोर या ठिकाणी
सर्वांनी शांतता. रावळे आणि हरेकर लाटेवरती चढलेले आहेत. सर्वांनी मोबाईलची टॉर्च चालू करा आणि त्यांना मानवंदना आपण देऊया. सुकाई रेडव्याच्या नावाने, सुकाई रेडव्याच्या नावाने, हरे हरे टॉर्च टॉर्च चालू करा. पांडुरंग जावळे आणि दिलीप हरेकर लाटेवरती चढलेले आहेत. आपण मानवंदना देऊया. मोबाईलची टॉर्च चालू करा सर्वांनी. अतिशय विहंगम दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.
तर यात्रेतच आपले सबस्क्राईबर भेटले आहेत आणि किरणदाने सगळ्यांना आईस्क्रीम दिला नाही. आजचा स्पॉन्सर आहे, तर त्याचा भाचा आहे. इकडे आपला <laughs> हा भाव आहे तुषार दादूस.
मी भाव आहे.
हे बघा त्यांची सगळी फॅमिली आहे आणि हा काय आपले सबस्क्रायबर आहेत सगळे. आणि हा बघा हा टकलो.
टकलू.
ए टकली.
जाम मस्ती करतोय, याच्यासारखा झालाय, याच्यासारखाच झालाय <laughs> मस्ती करतोय. या हा बघा आपला नाथ भाऊ. हा काकाने संपवलं पण.
स्पॉन्सरशिप आहे नाही, स्पॉन्सर इकडे, यजमान इकडे आहेत, यजमान.
<laughs>
कासर कुठे आहेत पण?
तर या आईस्क्रीम खाऊया आणि प्रवासाला सुरुवात करूया.
येशील कधी तू?
येणार येणार, वाराला येन,
सांगते आता सकाळी काय.
वाराला वाराला वडा न्यायला वेळ आहे. <laughs>
चल ये मग.
होय होय.
आता इथनच निघणार आहे? गाडी आणले सावकाश.
ये.
चल आम्ही पण निघतोय.
हा हा, जा सावकाश जा.
चला.
हा चला चला. तर मंडळी पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आणि मित्रांनो असा जल्लोष मी तर पहिल्यांदा बघितला. एवढ्या मोठ्या प्रमाणात माणसं या यात्रेसाठी येतात. खूप मोठी जत्रा असते चिपळूण कामतेमधील आणि खूप जल्लोष, खूप मंडळी पण भरपूर होते. आणि 11 पालखींचा भेटीचा सोहळा तिथे 3 वर्षानंतर होतो. हा सोहळा पाहण्यासाठी एवढं पब्लिक येतं ना, बाप रे, भरपूरच मंडळी तिथे होती. आणि मित्रांनो खूप छान वाटलं, पहिल्यांदाच पहिला अनुभव भेटला. आणि त्या तिकडे गेल्यावरती थोडी थोडी माहिती समजली आणि व्हिडिओ केले ते बघा पूर्ण पालखीची. आणि मला पण जायचं होतं परत, आज निघायचं होतं मालवणला यायला, सिंधुदुर्गला ऑर्डर होती, तर मित्राचं लग्न होतं, तिकडे यायचं होतं, म्हणून आम्ही काय जास्त वेळ थांबलो नाही. संध्याकाळी त्यांचा कार्यक्रम आटपला आणि आम्ही आलो, म्हणजे अजून चालू होता पण आम्हाला यायचं होतं म्हणून आम्ही निघालो, कारण 2-2.5 तासाचं अंतर होतं. खूप सारे आपले मित्रमंडळी पण भेटलेले, खूप सारे मित्रमंडळी आहेत तिकडचे, जे आपल्यासोबत पालखीला सोबत असतात साईवारीला. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, काय माहिती देण्यात चूक झाली असेल तर क्षमा करा आणि बघा व्हिडिओ. आणि असाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या कोकणकर RG Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट कोकणातून आता लवकरच आपण सिंधुदुर्गात जाणार आहोत. <laughs> त्याचासुद्धा व्हिडिओ येईल लवकरच. मित्राच्या लग्नासाठी इकडे सिंधुदुर्गात फोटोशूटसाठी मी आणि शुभम जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून कोकणकर RG के साथ. सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. आता परत 3 वर्षाने आपण जाऊया कामतेमध्ये. चला आतासाठी टाटा.